दादा
आणि असं काय ना, आमच्याकडे तो वादळ वासरू आहे तो 3500चा आहे.
हां, होय का?
हा, आणि त्याच्या जोडीला जो चेटूक बोलतोय तो 2500चा आहे. आपले कसा विषय, ग्रामीण भागातले असल्यामुळं ती लहान बैल आहेत, त्यामुळं थोडंसं त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातंय, पण खरी ती आपली कोकणाची शान आहे.
होय. पण दादांनी अगदी 2,500-3 हजाराची वासरं घेतली, त्यांना स्वतः ट्रेन केलं आणि आज ती वासरं अत्यंत म्हणजे लोकांच्या आवडीची बनली. चांगलं त्यांचं नाव केलं, स्वतःचं नाव केलं, मालकांचं नाव केलं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या या कोकणामध्ये नांगरणी स्पर्धेचा सीझन सुरू आहे. चिखलातील नांगरणी स्पर्धा हे या कोकणचं एक जसं कल्चर म्हणतात, तर ती अशी आपल्या कल्चरमध्ये आता ही जी लोकांना जास्तीत जास्त आवडणारी अशी ही स्पर्धा, या स्पर्धेला आपल्या या सीझनला सुरुवात झाली आहे. आणि मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका अशा जोड्यांबाबत किंवा अशा एका मालकांबाबत आपण थोडी माहिती घेणार आहोत की ज्या मालकांनी या चिखली स्पर्धेमध्ये त्यांनी स्वतःच्या बैलांचं आणि त्या बैलांनी त्या स्वतःच्या मालकाचं इतकं मोठं नाव केलं आहे की त्या नावाला आज सर्वजण ओळखतात, ज्याच्यासाठी सर्वजण प्रयत्न करत असतात. तर ते रामपूर गावचे किरणदादा कदम यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. दादा नमस्कार, आपल्या चॅनलच्या या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ही पहिलीच व्हिडिओ आहे आमची, दादांची जास्त ओळख नव्हती, आताच नवीन नवीन ओळख झाली. दादा, तुमचं आता मला हे सांगा की तुम्ही आजच्या या मैदानामध्ये कोणकोणत्या जोड्या घेऊन आलात?
आजच्या मैदानामध्ये आपण 3 जोड्या आणलेल्या आहेत.
हां,
आपला बादल आणि शंभू पळतो. काल त्याने काशे मैदानात 1 नंबर केले नाही.
बरोबर.
त्यानंतर लिंबू आणि ह्याचा काय बारक्या आणला एक, आणि प्रवीण हुमने ज्यांचा जो पाखऱ्या पळत होता त्यासोबत आज आपला हिरा झुकणार आहोत आपण.
हां, बरोबर. ओके, म्हणजे त्यांच्याबरोबर आज पहिरा आहे तुमचा.
हा, होय होय, आपला त्यांच्याबरोबर आज पाहिजे
ओके ओके. मित्रांनो, या दादांबद्दल जर सांगायचं झालं तर यांच्याबद्दल एक खास गोष्ट आहे की गावठी बैल यांच्याकडे आहेतच, त्याचबरोबर घाटी बैल सुद्धा यांचे आहेत.
आहे.
असे हे मालक आहेत की दोन्ही जातीतले बैल हे स्वतः बाळगतात आणि त्यांना सर्व शर्यतीमध्ये त्यांचे ते सर्व प्रकारच्या शर्यतीमध्ये दादा बैल पळतात.
हो,
दादा मला सांगा, तुमचे बैल आता सगळ्या शर्यतीमध्ये कोणकोणते बैल कुठं कुठं पळतात?
आपले बैल आता बादल आणि शंभू हे सुद्धा छकड्यामध्ये पळतात आणि नंबरामध्ये राहतात.
हां हां,
त्यानंतर एक दुसरा आपला वादल म्हणून नावाचा वासरू आहे, ते सुद्धा चांगलं टॉपमध्ये पळतं, ते पण छकड्याला पळतं, पण त्याला आम्ही चिखलात काढत नाही एकदम लहान असल्यामुळं.
बरोबर. ओके. हां, बरोबर.
आणि सोन्या आपला आहे एक, सोन्या ग्रुप आपला आहे, सोन्या म्हणून आहे, तो सुद्धा चिखलामध्ये आणि नांगरटीमध्ये पण पळतो.
हां
आणि आता हा आपण नवीन हिरा घेतला आहे. तसं आमचं सोन्या ग्रुप म्हणून एक ग्रुप आहे आणि आमची कायम जोडी नांगरणी शर्यतीत असू दे किंवा चिखलणी शर्यतीत असू दे, तर केदारवादन प्रसन्न या नावानेच पळते.
हां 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 हां, बरोबर.
आणि आमच्या ग्रुपला जवळजवळ 10-15 बैल आहेत. तर आम्ही आज माझा बसला तर उद्या त्याचा, असं बसून बसून प्रत्येकाचे बैल गुलालात कशी राहतील आणि सर्व ग्रुप आमचा कसा टिकून राहील याचा प्रयत्न करत असतो कायम.
होय. हां, बरोबर. दादा मला सांगा, तुम्ही आता ही आपल्या इकडची कोकणातली नांगरणी स्पर्धा आहे, या शर्यतीकडे तुमचा बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे की तुम्हाला काय वाटतं की शर्यतीत आपण सहभागी जास्त करून व्हावं?
कसं विषय, ग्रामीण भागात आपण ज्या राहतो त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, आपण शेतीकडे हे वळवलं पाहिजे जास्तीत जास्त.
हां हां,
नवतरुण माझ्यासारखी जी मुलं आहेत ती मुंबई शहरात नोकरीसाठी जातात, तर ती जाऊ नयेत.
बरोबर बरोबर.
आणि ह्या आपल्या शेती उत्पन्नामध्ये चांगले शेतीसुद्धा, आणि आता बरीचशी लोकं वळले शेतीमध्ये, शेतीमध्ये भरपूर प्रॉफिट आहे ना, असं काय नाही.
हां, बरोबर. हां,
मुंबईतच पैसे आहेत असं काय नाही, इथेही पैसे आहेत, फक्त करणाऱ्याची हिंमत पाहिजे आणि करणाऱ्याची मेहनत पाहिजे.
बरोबर. हां, बरोबर बरोबर. दादा, तुम्हाला किती वर्ष आली, म्हणजे तुम्ही सुरुवातीला आपल्या नांगरणी स्पर्धेमध्ये कधी आलात साधारण?
मी जवळजवळ 7वी 8वीला होतो त्यावेळी, म्हणजे लहान बघायला येतो तेव्हा पांढऱ्या दादा फेमस पळायचा.
हा, बरोबर.
तो एक आकर्षक मला म्हणजे भाऊ असं वाटायचा की बा आपला भाऊ पळतोय, आणि त्याचं बघून बघून नांगरणी शर्यत आमच्या भागात काय चिपळूण तालुक्यात कधी नांगरणी शर्यत होत नव्हती, संगमेश्वर तालुक्यातच व्हायची.
हा, बरोबर.
पण त्यांचं बघून आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये नांगरणी शर्यतीचं आपलं उठून हे झालेलं आहे, वेळ लागलेला आहे.
हा, बरोबर. दादा, मला सांगा, तुमची एक जोडी जी आता सध्या एक घाटावरती तुम्ही खास नेला होतात, त्याबद्दल जर आम्हाला थोडं सांगा.
हा, आम्ही आज पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये गेलो होतो, तर चेटूक आणि वादल ही आमची जोडी आहे आणि छकड्याला सुद्धा ती चांगली पळते.
हा हा हा,
तर आमच्या सर्व ग्रुपची इच्छा होती की आपण हिंदकेसरी मैदानात जावं, त्यामुळे आम्ही हिंदकेसरी मैदानात गेलो होतो आणि तिथं गटामध्ये पळून ओपनमध्ये प्लस आम्ही नंतर शेवटला बिना ड्रायव्हर सोडली होती आणि प्रचंड आम्हाला प्रतिसाद सर्वांनी दिला आणि भरपूर लोकांनी आम्हाला म्हणजे चांगला प्रतिसाद दिला.
बरोबर. हा, बरोबर. हा हा हा, बरोबर. दादांच्या या बैलजोडीची जी आता चर्चा सुरू आहे, पेडगाव मैदानामध्ये त्यांनी नेलं होतं आणि ती खरंच ती एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाली होती. आणि आम्हाला कोकणी माणसाला हा अभिमान आहे की आमच्या या कोकणामधून गावठी बैल जाऊन तिकडे ते पळाले, याचा आम्हाला आनंद आहे. कारण या पेडगाव एकदम सर्वात मोठं मैदान आपल्या महाराष्ट्राचं, त्याच्यामध्ये दादांचे बैल गेलेले, ही सर्वात मोठी महत्वाची बाब आहे.
आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपले गावठी बैल एकदम लहान आहेत, अगदी लहान आहेत, म्हणजे एकदम कमरेच्या खाली एकदम आहेत, उंचीने लहान आहेत खूप, पण खूप चांगले आहेत आणि चांगले पळतात आणि तसं त्यांना ट्रेनिंग पण आम्ही चांगलं दिलं आहे.
होय, बरोबर. उंचीने भरपूर कमी असतात. बरोबर बरोबर. दादा, मला एक सांगा, आता गावठी बैलांचाच आपला विषय सुरू आहे म्हणून मी थोडा एक प्रश्न विचारतो. गावठी बैलांकडे आज जसं की आपली ही स्पर्धेमध्ये दोन्ही बैल स्पर्धेने एकदम बरोबरीने उतरतात, गावठी बैलांचा काय काय मैदानामध्ये रेकॉर्ड तोडताना सुद्धा जमत नाही घाटी बैलांना, पण तरी पण घाटी बैलांना काही आयोजक असतील किंवा आयोजकांकडून असतं किंवा बाकी कोण मालक असतील, हे गावठी बैलांना थोडं कमी लेखतात, त्यांना बक्षिसामध्ये सुद्धा फरक करतात, याबद्दल थोडं सांगा.
जमत नाही. होय होय. नाही नाही, पण गावठी बैलांचा रेकॉर्ड आता काल सुद्धा आम्ही काशात गेलो होतो, तर काल सुद्धा आमच्या गावठी जोडीचा रेकॉर्ड काय तुटला नाही शेवटपर्यंत, गाठी बैलांनी पण तुटला नाही.
हा, होय का?
मला तर असं वाटतं ती कोकणाची शान आहे आपली, तर त्याच्याकडे असं लक्ष दुर्लक्ष केलं नाही पाहिजे आयोजकांनी पण.
बरं, छान आहे, खरं खरं छान आहे. होय, बरोबर.
आणि आता बहुतेक ठिकाणी समान बक्षीस आहेत, बघितलं मी ह्या वर्षी आता समान सुरू झालंय की सर्वांना समान बक्षीस, ज्या घाटी आहेत त्या पद्धतीत गावठी पण बक्षीस देत आहेत.
होय, आता यंदापासून सुरू झालंय. बरोबर. बरं, आणि दादांबद्दल सांगायचं झालं, दादांकडे जी जी बैल आहेत ती प्युअर गावठीमधली अशी आहेत त्यांच्याकडे, ओरिजिनल गावठी आहेत.
हो हो, ओरिजिनल गावठी आहे आणि आपण स्वतः तयार घरात मेहनत करून त्यांना ट्रेनिंग देऊन केलेले आहेत तयार. आणि असं काय ना, आमच्याकडे तो वादळ वासरू आहे तो 3500चा आहे.
बरं दादा, हा, होय का?
हा, आणि त्याच्या जोडीला तो चेटूक बोलतोय तो 2500चा आहे.
होय का? म्हणजे त्यावेळेला तेवढी किंमत तुम्ही घेतो?
आणि त्यावेळी म्हणजे 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, जी बैल ती म्हणजे चालत नव्हती किंवा दाव्यावरती यायची ना, अशी येड्यासारखी करायची, ती बैल आम्ही आणून त्यांना ट्रेन दिलेली आहे.
होय का? हा,
तर चेटूक बैलाचे मालक हे असे सपकाले तिथे.
बघ, होय का?
म्हणजे बघा मंडळी, आज लोक लाख लाख दीड दीड लाखामध्ये बैल घेतात, कारण का त्यांचा चांगला फळ असतो, हे असतं ते असतं. पण दादानी अगदी 2,500-3 हजाराची वासरं घेतली, त्यांना स्वतः ट्रेन केलं आणि आज ती वासरं लोकांच्या आवडीची बनली. चांगलं त्यांचं नाव केलं, स्वतःचं नाव केलं, मालकांचं नाव केलं. हे इतपत ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि आज दादाबद्दल सुद्धा आम्हाला खास अभिमान आहे, कारण त्यांनी ही कोकणची जे आपलं हे कल्चर आहे तर ते जपतायत. आज या नांगरणी स्पर्धेमध्ये 2-2 3-3 जोड्या घेऊन उतरणं ही एक सोपी गोष्ट नाही. दादा मला सांगा, साधारण तुमची आता ही एवढ्या जोड्या आहेत, तुम्ही एवढ्या जोड्या तुमच्या ह्याच्यात असतील, वाड्यात असतील, तुम्ही त्यांना सर्व ट्रेन करताय, त्यांना सर्व खाद्यबिद्याचा, असा एकंदरीत मला सांगा साधारण एका मैदानाचा खर्च किती येतो एका शेतकऱ्याला?
तसं एका मैदानाचा जर खर्च म्हटला तर 5,000 रुपये खर्च येतो, 5-6 हजार रुपये सहजी येतो आरामशीर.
बरोबर.
गाडी भाडं सर्व धरलं तर.
हां
पण आता गाडी आमची स्वतःची आहे आणि सर्व आमचे मित्रपरिवार कोण काय पैशाचा विचार करत नाही, सर्व सहकार्य करतात, त्यामुळे आमचे ग्रुप टिकून राहिला आहे.
हां, होय होय, बरोबर.
हा
म्हणजे आता दादानी खरंच एवढं हे करतायत, आपण त्यांना शुभेच्छा द्यावी. आता आपण जास्त मोठी व्हिडिओ होईल, आता जोड्या मैदानामध्ये घ्यायच्या आहेत म्हणून आपण थोडी थोडक्यात मुलाखत घेतोय. एक सविस्तर मुलाखत दादा आपल्याला तुमच्या वाड्यामधली आपण नंतर एकदा पुन्हा घेऊया.
नक्की 100% घेऊया घेऊया.
दादा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा की तुमचा प्रवास हा जो गुलालाचा आहे तो कायम तसाच राहू दे आणि तुमचं नाव हे आम्हाला अजून मोठ्या उंचीवरती बघायचं आहे आणि ते आम्हाला पाहायला मिळू दे.
ठीक आहे, धन्यवाद तुम्ही आमची मुलाखत घेतल्याबद्दल, तुमचे आम्ही आभारी आहोत.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद.